नमस्कार, एस वाय हेल्प मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण एल आय सी कन्यादान पॉलिसीबाबत जाणून घेणार आहोत. लेकीच्या लग्नाची चिंता मिटली, रोज एकशे एकवीस रुपये गुंतवा अन सत्तावीस लाख मिळवा. एल आय सी कन्यादान योजना आहे तरी नक्की काय? चला पुढे पाहूया. एल आय सीने मुलींसाठी खास कन्यादान पॉलिसी सुरू केली आहे. या योजनेत रोज एकशे एकवीस रुपये गुंतवून तुम्हाला सत्तावीस लाख रुपये मिळणार आहे. पंचवीस वर्षाच्या मॅच्युरिटी कालावधीनंतर तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. आता बघा, प्रत्येकजण आपल्या मुलींच्या भविष्याची काळजी करतात. मुलींचे भविष्य आर्थिकदृष्ट्या सुरक्षित करण्यासाठी, त्यांच्या शिक्षणासाठी खूप आधीपासूनच गुंतवणूक करतात. मुलींचे लग्न ही पालकांवरची खूप मोठी जबाबदारी असते. त्यामुळे आधीपासूनच आर्थिक बचत करणे गरजेचे आहे. तुम्ही मुलींच्या भविष्यासाठी एल आय सी कन्यादानात पॉलिसीत गुंतवणूक करू शकतात. या योजनेत तुम्हाला कमीत कमी गुंतवणूक चांगला फायदा होणार आहे. आता बघा, एल आय सी कन्यादान योजनेत गुंतवणूक करून तुम्हाला चांगली रक्कम जमा करू शकतात. या योजनेत तुम्ही रोज एकशे एकवीस रुपयांची गुंतवणूक करून सत्तावीस लाख रुपये मिळवू शकतात. जर तुम्ही रोज एकशे एकवीस रुपयांची गुंतवणूक केली तर महिन्याला तुम्हाला तीन हजार सहाशे रुपये जमा करावे लागणार आहेत. या योजनेत पंचवीस वर्षे पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला सत्तावीस लाख रुपये मिळू शकणार आहेत. आता बघा, एल आय सी कन्यादान योजनेत तेरा ते पंचवीस वर्षासाठी मॅच्युरिटी पिरियड घेऊ शकतात. जर तुमची मुलगी दोन वर्षाची आहे आणि तुम्ही पंचवीस वर्षासाठी मॅच्युरिटी प्लॅनसाठी दहा लाख रुपये एश्युअर्ड प्लॅन घेत असाल तर तुम्हाला चांगला फायदा होणार आहे. रोज एकशे एकवीस रुपये गुंतवावे लागणार आहे. त्यानंतर पंचवीस वर्षांनी म्हणजेच तुमची मुलगी सत्तावीस वर्षाची झाल्यावर तुम्हाला सत्तावीस लाख रुपये मिळणार आहे. तुम्ही गुंतवणुकीची रक्कम वाढवू किंवा कमी देखील करू शकतात. याच्या आधारावर तुमची मॅच्युरिटी नंतरची रक्कम तुम्हाला मिळणार आहे. आता बघा, एल आय सीच्या या योजनेत गुंतवणूक करण्यासाठी मुलीच्या वडिलांचे वय किमान तीस वर्षे असावे. मुलीचे वय कमीत कमी एक वर्ष असायला हवे. या योजनेत तुम्हाला आयकर कलम ऐंशी सी अंतर्गत टॅक्सपासून सूट मिळणार आहे. या योजनेत तुम्हाला एक ते पाच लाखाच्या गुंतवणुकीवर टॅक्सवर लागणार नाही. या योजनेत तर मॅच्युरिटीच्या आधी काही दुर्घटना घडली तर कुटुंबातील सदस्यांना दहा लाख रुपये दिले जातील. मॅच्युरिटी पूर्ण झाल्यावरच तुम्हाला सत्तावीस लाख मिळणार आहेत. या स्कीमसाठी.
L I C Kanyadaan policy he L I C भारतीय जीवन विमा निगमने मुलीच्या शिक्षण आणि लग्नासाठी आर्थिक सुरक्षा देण्यासाठी डिझाईन केलेली एक विशेष विमा आधारित बचत योजना आहे. या पॉलिसीद्वारे वडिलांनी दररोज किंवा दरमहा कमी रक्कम गुंतवली तरी दीर्घकालीन तेरा ते पंचवीस वर्षे कालावधीनंतर मोठ्या रकमेचे सुरक्षित भविष्य आपल्या मुलीसाठी तयार करता येते. पॉलिसी घेतल्यानंतर वडिलांना ठराविक काळ, पॉलिसी टर्म काळासाठी प्रीमियम भरावा लागतो आणि कालावधी संपल्यानंतर एकरकमी रक्कम किंवा वार्षिक लाभ मिळतो. पॉलिसीधारकाचा वडील अकाली मृत्यू झाल्यास पुढचा प्रीमियम माफ होतो, पण मुलीच्या नावावर पॉलिसी लाभ सुरूच राहते. बँक व बोनससह मॅच्युरिटी रक्कम मिळते. काही उदाहरण म्हणजे एकशे एकवीस रुपये दररोज गुंतवणूक केली तर पंचवीस वर्षानंतर सुमारे सत्तावीस लाख रुपये मिळू शकतात. टॅक्स बेनिफिट, ऐंशी सी लोनवर सरेंडर सुविधा पुरवली जाते. या योजनेचा आधार एल I सीची जीवन लक्ष पॉलिसी आहे. एल I C एजंटकडून सानुकूलित स्वरूपात दिली आहे. अर्जासाठी एल I C कार्यालयात किंवा अधिकृत एजंटशी संपर्क साधावा. कागदपत्रे: ओळखपत्र, उत्पन्नाचा दाखला, आधार कार्ड, मुलीचा जन्माचा दाखला आवश्यक आहे व त्यासाठी पात्रता म्हणजे वडिलाचे वय अठरा ते पन्नास वर्षे, मुलीचे किमान वय एक वर्ष, पॉलिसी टर्म तेरा ते पंचवीस वर्षापर्यंत निवड करता येते. ही योजना मुलीच्या भविष्याची आर्थिक सुरक्षा, शिक्षण आणि विवाहासाठी दीर्घकालीन आणि शाश्वत बचतीचा एका ठिकाणी गॅरंटी असणारा उत्तम पर्याय आहे. आणि एल I C कन्यादान पॉलिसीसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया आणि आवश्यक कागदपत्रे खालीलप्रमाणे आहेत. अर्ज करण्याची प्रक्रिया: जवळच्या एल I C शाखा कार्यालयात किंवा अधिकृत एल I C एजंटकडे पॉलिसीसाठी अर्ज करता येतो. अर्ज ऑफलाईन स्वरूपात कागदपत्रासह भरावा लागतो. काही वेळा एल I सीच्या अधिकृत वेबसाईटवर ऑनलाईन अर्जाची सुविधा असू शकते. अर्जामध्ये मुलीची माहिती, वडिलांचे तपशील, प्रीमियम पेमेंटचा प्रकार, मासिक, वार्षिक इत्यादी यांचा समावेश असतो. अर्जाच्या नंतर एल I C अधिकारी तुमची क्षमतेची पूर्तता, पात्र तपासणी व क्लिनिक नोंदणी करतात. मुलींची काही आवश्यक कागदपत्रे म्हणजे मुलीचा जन्म प्रमाणपत्र डी ओ बीसाठी, वडिलांचा आधार कार्ड किंवा अन्य ओळखपत्र जसे की पॅन कार्ड, राशन कार्ड, वडिलांचे उत्पन्न प्रमाणात किंवा वेतनाची सविस्तर माहिती, पासपोर्ट साईज फोटो वडील आणि मुलीचे, अर्ज फॉर्मवर सही करणारा वडील किंवा पालक. ही कागदपत्रे आणि अर्ज प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर एल I C कन्यादान पॉलिसीची प्रक्रिया सुरू होते आणि संबंधित निधी गुंतवणूक सुरू होते.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.